नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे Rudra Academy Pune या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. तर पहा, नगर परिषद भरती संदर्भात या ठिकाणी आपण माहिती पाहणार आहोत. आगामी काळात नगर परिषदेची जाहिरात येणार आहे आणि त्या संदर्भात विविध अपडेट आपल्यासमोर येत असतात. आता महत्त्वाचा प्रश्न आहे की नेमक्या जागा किती आहेत, दुसरं म्हणजे कोणते पोस्ट आहेत किंवा पदे कोणती आहेत आणि तिसरा की परीक्षा कोण घेणार आहे. तर याची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून कोणतीही महत्त्वपूर्ण माहिती किंवा नवीन अपडेट तुमच्याकडून मिस होणार नाही. तर पहा मित्रांनो, इथे आपण हा तक्ता पाहू शकतो. यामध्ये काय सांगितलेलं आहे की पदांची श्रेणी, त्यानंतर कोणती पदे आहेत आणि त्यानंतर आहे रिक्त जागा आणि भरती प्रक्रिया. श्रेणी म्हणजे काय, अ, ब, क आणि ड. तर चार श्रेणीमध्ये आपल्याला पदे दिसतात. त्यासोबतच पदांची नावे कोणकोणती आहे किंवा पोस्ट कोणकोणते आहेत, नेमकं जागा किती रिक्त आहेत आणि त्यासोबतच तुमची भरती प्रक्रिया कोण घेईल. कारण की जी काही आता आगामी काळात भरती होणार आहे, TCS घेईल, IBPS घेईल, मधात चर्चा सुद्धा आली होती की MPSC घेणार आहे. तर पहा, इथे जर आपण पहिला संवर्ग पाहिला तर त्यामध्ये आहे कर निर्धारण व प्रशासकीय सेवा, त्याच्या जागा आहेत 723. रिक्त जागा आहेत म्हणजे एवढी जाहिरात येईल का असं नाही, यापेक्षा कमी जागांची सुद्धा जाहिरात येऊ शकते, पण एकूण रिक्त जागा किती आहे त्याची माहिती आपण इथे पाहू शकतो. तर कर निर्धारण व प्रशासकीय सेवा 723 जागा आहेत. त्यानंतर लेखा व लेखापरीक्षण 196 जागा आहेत. अभियांत्रिकी सेवा, त्यामध्ये मग स्थापित्य असो, विद्युत असो, संगणक असो किंवा पाणी पुरवठा असो, 600 प्लस जागा रिक्त आहेत. त्यानंतर आहे स्वच्छता निरीक्षक, याच्याही 302 जागा रिक्त आहेत. मात्र या सर्व संवर्गाची परीक्षा कोण घेईल तर MPSC याची परीक्षा घेऊ शकते. ह्या जागा MPSC कडे जाण्याची शक्यता आहे. त्यानंतर पहा मित्रांनो, पुढील जर आपण पाहिलं गट क आणि गट ड, गट क मधील जागा देखील रिक्त आहेत, गट ड मधील जागा देखील रिक्त आहेत. गट क ची जरी भरती झाली होती पूर्वी, मात्र गट ड ची भरती अजून झालेली नाही मागच्या जाहिरातीपासून. मागच्या जाहिरातीमध्ये सुद्धा जागा आल्या नव्हत्या आणि अजून गट ड ची जाहिरात आलेली नाही. इथे जर आपण यामध्ये पाहिलं गट क मध्ये वरिष्ठ लिपिक हे पद येण्याची शक्यता कमी आहे. त्यानंतर लिपिक जे आहे हेही पद येण्याची शक्यता कमी झालेली आहे, कारण की मागेच एक नोटिफिकेशन आली होती आणि त्यामध्ये त्यांनी सांगितलं होतं की लिपिकच्या जागा आता भरल्या जाणार नाही, त्या पदोन्नतीने नगर परिषदेमधील भरल्या जातील. नंतर पहा, वायरमन, उद्यान सहाय्यक, वाहन चालक, शिपाई, इतर अशी पदे गट क मध्ये येणारे आणि गट ड मध्ये येणारे, त्यांची नोंद नाही की नेमक्या जागा किती रिक्त आहेत, पण जवळपास गट ड चा जर आपण विचार केला तर 2 ते 3 हजार प्लस जागा ज्या आहेत त्या रिक्त आहेत. मात्र अजून त्याची किती पदांची जाहिरात येईल हे स्पष्ट नाही. इथे परीक्षा जर आपण पाहिली तर TCS किंवा IBPS दोन्हीपैकी कोणीही घेऊ शकते. अगोदर TCS ने घेतली होती, पण आता मात्र दोन्हीही कंपन्यांचे पर्याय सरकारकडे उपलब्ध आहे, शासनाकडे उपलब्ध आहे. त्यापैकी शासन कोणत्या कंपनीची निवड करते हे आपल्याला समजेल. जाहिरात कधी येणार आहे तर 15 जुलैला, 15 जुलैला जाहिरात येईल आणि जाहिरात आल्याबरोबर आपल्याला समजेल की नेमकं TCS परीक्षा घेत आहे की IBPS परीक्षा घेत आहे. 15 जुलैला हे क्लिअर होणार आहे आणि 15 जुलैलाच जाहिरात येईल. त्यामध्ये गट क प्लस गट ड अशा दोनही संवर्गांच्या पदांचा समावेश असू शकतो. नंतर पहा मित्रांनो, राज्य संवर्ग जर आपण पाहिलं अग्निशमन सेवा, तर यामध्ये 409 जागा आहेत. याची ही परीक्षा MPSC मार्फत घेतल्या जाऊ शकते. आता तुम्हाला क्लिअर झालं असेल की MPSC मार्फत कोणती पदे आहेत जी भरल्या जाऊ शकतात आणि TCS IBPS मार्फत कोणती पदे आहेत जी भरल्या जाऊ शकतात. दोन्हीचं क्लॅरिफिकेशन या ठिकाणी झालेलं असेल. जी काही गट अ दर्जाची पदे आहेत ती MPSC मार्फत भरल्या जातील आणि गट क आणि ड दर्जाची जी पदं आहेत ती मात्र TCS IBPS द्वारे भरल्या जातील. पण जाहिरात जर 15 जुलैला आली तरच, कारण की सरकारने सांगितलं होतं की 2025 गेल्याच्या नंतर आम्ही जवळपास जागा ह्या MPSC कडे घेण्यासाठी निर्णय घेत आहोत. म्हणून 2025च्या आत जर जाहिरात आली तर नक्कीच TCS किंवा IBPS तुमची परीक्षा घेऊ शकते. तर पहा, इथे आपण जागा पाहिल्या, त्यानंतर पदं पाहिले कोणकोणते आहेत, परीक्षा कोण घेऊ शकते हे सुद्धा पाहिलं. आता या व्यतिरिक्त तुमचे आणखी काही प्रश्न असतील, डाऊट्स असतील तर तुम्ही ते बिनधास्तपणे कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करू शकता. काही जणांचा प्रश्न असेल की यासाठी पात्रता काय असू शकते, तर पहा, गट ड जर पदं पाहिले तर 10वी पास पात्रता असण्याची शक्यता आहे. किती? 10वी पास गट ड साठी पात्रता असू शकते सर्व पदांसाठी जवळपास, कारण की गेल्या काही काळामध्ये ज्या जाहिराती आल्या गट ड च्या तिथे फक्त 10वी पात्रता होती. म्हणून आगामी काळात नगर परिषदेच्या जाहिरातीसाठी सुद्धा 10वी पास ही पात्रता राहण्याची शक्यता आहे. एक झालं हे ड साठी. क चा जर आपण विचार केला तर क साठी सेपरेट क्वालिफिकेशन असू शकते, जसं की डिप्लोमा, त्यानंतर एखादी डिग्री. तसं तर 12वीच्या बेसिसवरच गट क च्या जागा यायला हव्यात, पण काही पदे ही ग्रॅज्युएशन बेसिसवर सुद्धा असू शकतात. काहींसाठी कोर्सेस आवश्यक असतात तर काहींसाठी या ठिकाणी परवाना आवश्यक असतो. आता वाहन चालकासाठी आपल्या सर्वांना माहित आहे की या ठिकाणी ड्रायव्हिंग लायसन आवश्यक आहे आणि प्लस तुम्ही 10वी किंवा 12वी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. तर अशा पद्धतीच्या ज्या गट क मधल्या टेक्निकल पोस्ट आहेत तिथे तुमचं टेक्निकल क्वालिफिकेशन लागणार आहे. याची तुम्हाला डिटेल हवी असल्यास तुम्ही नगर परिषदची जी काही जाहिरात आली होती 2023ची ती रेफर करू शकता, पण त्यामध्ये ही पदे नसून वरील पदांचा समावेश आहे. लेखापरीक्षण, कर निर्धारण, स्वच्छता अभियांत्रिकी हे जे पदं होते ही होती गट 2023च्या जाहिरातीमध्ये आलेली. तर तिथे जर तुम्ही जाहिरात पाहायला गेले तर तुम्हाला ही पात्रता दिसू शकते. गट क चा जर विचार केला तर टेक्निकल ज्या काही पोस्ट आहेत, इतर जाहिराती ज्या आल्या होत्या त्यामध्ये जे क्वालिफिकेशन होतं तेच क्वालिफिकेशन इथे आपल्याला गट क साठी लागू पडू शकते. नेमकं फायनल डिसिजन काय राहील किंवा फायनल पात्रता काय राहील हे आपल्याला जाहिरात आल्याच्या नंतर कळणार आहे. तर पहा मित्रांनो, इथे आपण संपूर्ण माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न केला. या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही ते कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा. पुन्हा भेटूया आपण असेच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.